नमस्कार, आज आहे सव्वीस मे. अत्यंत महत्त्वाची बातमी, सहा हजार पगारवाढविषयी आज निर्णय होणार का याविषयीची अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. तसेच आज कोणकोणत्या तालुक्यांच्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते अनुदान मिळणार आहे, तसेच आपण विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेला निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काही निराधार लोकांच्या यूट्यूब चॅनलची लिंक आहेत, त्यांना देखील तुम्ही सबस्क्राइब करा आणि त्यांना देखील लाईक करा, जेणेकरून त्यांना देखील काहीतरी प्रेरणा मिळेल नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची. तसेच जर आपल्यापैकी कोणी क्रिएटिव्हिटी करत असेल, म्हणजेच सोशल मीडियावरती असेल, तर तुम्ही देखील तुमच्या यूट्यूब चॅनलची, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटरची लिंक पाठवू शकता, जी आपण संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. काही प्रश्न बघूया सुरुवातीला, त्यानंतर सव्वीस मे सहा हजार रुपये पगारवाढ याविषयी काय निर्णय झाला आहे याविषयीची माहिती बघूया. तसेच आज कोणत्या लाभार्थ्यांना मे महिन्याचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच कोणकोणत्या तालुक्यांची माहिती आपल्यापर्यंत आली आहे ते देखील आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आता काही प्रश्न घेऊया. सुरुवातीचा आजचा पहिला प्रश्न आहे, तर बघा सचिन केदार यांचा प्रश्न आहे, आधार कार्डवर पत्ता दुसरीकडचा असेल म्हणजे दुसरा पत्ता असेल तर काही प्रॉब्लेम येऊ शकतो का? तर बघा सचिनजी, तुम्हाला सांगू इच्छितो की आधार कार्डवरती आपल्याला पत्ता जर चुकीचा असेल किंवा वेगळा असेल तर संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ निराधार योजना किंवा इतर कुठल्याही योजना निराधार योजना आहेत त्या योजनांमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, कारण आधार कार्डवरती आपण जो ॲड्रेस आहे तर तो प्रति दोन महिन्याला आपला लोकल ॲड्रेस चेंज करू शकतो, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. तुमच्या डी बी टीमध्ये आधार कार्डवरती जर काही पत्ता चेंज असेल तर काहीही प्रॉब्लेम होणार नाही. डी बी टी प्रणाली कशी वर्क करते तर तुम्हाला मी थोडक्यामध्ये सांगतो. जरी तुम्ही नागपूरला राहत असाल आणि वर्ध्यामध्ये जर तुमचं अकाउंट असेल तरी देखील तुम्हाला वर्धेच्या बँकेमध्ये डी बी टी प्रणालीमार्फत पैसे येतील आणि त्या वर्धेमध्ये अकाउंट असून जर तुमचा आधार कार्डचा ॲड्रेस जर चंद्रपूरचा असेल तरी देखील तुम्हाला पैसे येईल. ठीक आहे, हे फक्त एक उदाहरण होतं, परंतु आधार कार्डचा आणि तुमच्या योजनेचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, आधार कार्डच्या ॲड्रेसचा काहीही संबंध नाही. परंतु जर तुम्हाला मोबाईल नंबर किंवा पॅन कार्ड लिंक नसेल आणि ते लिंक करण्यासाठी प्रॉब्लेम येत असेल तर इश्यू होऊ शकतो. परंतु जर सर्व ओके असेल तर तुम्ही आधार कार्डचा पत्ता चेंज निश्चित करू शकता किंवा चेंज असेल तरी काही प्रॉब्लेम येणार नाही. आशा करतो सचिनजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. ठीक आहे. आता बघा, पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. गजेंद्र ढेंगले यांनी आपल्याला प्रश्न विचारला आहे, सर अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीसला प्रकरण मंजूर झाले तर पैसे कधी येणार? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तुमचं अठ्ठावीस तीन म्हणजे मार्च महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला तुमचं प्रकरण मंजूर झालं आहे आणि तर पैसे कधी येणार? तर बघा, जे मार्च महिन्यामध्ये झालेलं आहे, तुम्ही तुमच्या तालुक्याचं नाव इथे दिलेलं नाही, इवन जिल्ह्याचं नाव देखील दिलेलं नाही, त्यामुळे एक्झॅक्टली माहिती काढणं थोडं कठीण आहे. परंतु तुम्हाला जे आहे तर ते जुलै महिन्यापर्यंत तुम्हाला वाट बघावी लागेल. जुलैच्या सत्तावीस तारखेनंतर तुम्ही बँक अकाउंट चेक करा, तुम्हाला पैसे आलेले असतील. जर नसेल आले तर पुन्हा तुम्ही आम्हाला कमेंट करा, तुमच्या तालुक्याचं आणि जिल्ह्याचं नाव निश्चित सांगा, जेणेकरून आम्हाला माहिती चेक करता येईल की त्या तालुक्यामध्ये सध्याला काय प्रोसेस आहे. ठीक आहे. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल गजाननजी. ठीक आहे. अजून काही माहिती हवी असेल तर निश्चित कमेंट करून विचारायला विसरू नका. तसेच इतर श्रोत्यांनी देखील आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये फेसबुक, टेलिग्राम, ट्विटर तसेच व्हॉट्सॲप चॅनल आणि ग्रुपची लिंक आहे, त्याला देखील फॉलो करा, जेणेकरून तुम्ही थेट आमच्याशी प्रश्न, तुमचे जे काही शंका आहेत तर त्या शेअर करू शकता. ठीक आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. आता बघा, पुढील प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे जो आपल्याला अमरावतीकर यांनी विचारलेला आहे. अमरावतीकर विचारतात, त्यामध्ये सुनंदा जांभूड असं काहीतरी त्यांचं नाव आहे, जर माझ्याकडून नाव चुकत असेल तर क्षमस्व, जंभुदू असं काहीतरी त्यांचं नाव आहे. ठीक आहे. तर बघा, त्यांनी विचारलं आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये नोव्हेंबरचे जे राहिलेले पैसे आहेत तर ते अद्यापही आलेले नाही. तर बघा सुनंदाताई, तुम्हाला पैसे आले नाही याबद्दल हे आहे, खेद आहे, परंतु बाकी लोकांना, तुम्ही तुमच्या तालुक्याचं नाव दिलेलं नाही, तर बाकी लोकांना जे आहे तर ते नोव्हेंबरचे पैसे आलेले आहेत. आता प्रत्येकालाच आलेले नाही, परंतु ते काही दिवसांमध्ये तुम्हाला येऊन जातील. जो जी आर आहे चोवीस तारखेचा, त्यानुसार अमरावती जिल्ह्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेली आहेत. याविषयीची माहिती, अधिकृत माहिती देखील आमच्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे. किती तारखेला आले ते देखील आपण या आधी सांगितलेलं आहे की किती तारखेला अमरावती जिल्ह्यामधल्या कुठल्या तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत हे आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता, ज्यामध्ये तुम्हाला जर तुमच्या तालुक्याचं नाव शोधायचं असेल तर. ठीक आहे. तर आशा करतो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते निश्चितच मिळालेलं असेल. ठीक आहे. आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. तर बघा, पुढील प्रश्न जो आहे तो आहे अमर पाटील असं त्यांच्या प्रोफाईलचं नाव लिहिलेलं आहे, परंतु लेडीज आहेत त्या, त्यांनी विचारलं आहे, सर मी धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहे, सिरपूर तालुक्यातील रहिवासी, मला जानेवारीपासून पैसे मिळाले नाही, कधी मिळणार आहे? तर तुम्ही डी बी टी आणि या सर्व गोष्टी केलेल्या आहेत का हे एकदा निश्चित करा. जर केल्या असेल तर आम्हाला निश्चित कमेंट करा. ठीक आहे. तर बघा, तुम्ही जर डी बी टी ॲक्टिवेट केली असेल फक्त, तर तुम्ही एक काम करायचं, तहसील कार्यालयामध्ये जाऊन ओ टी पी व्हेरिफिकेशन करायचं आणि तुमची बँक सुनिश्चित करा की कोणती बँक डी बी टीला लिंक आहे ते त्यांच्याकडून एकदा चेक करून घ्या. ठीक आहे, तर तुम्हाला पैसे येतील. जर डी बी टी ॲक्टिवेट केली नसेल तर तहसील कार्यालयामध्ये जा, ते डी बी टी ॲक्टिवेट करा. त्यानंतर तुमचा आधार कार्ड अपडेटेड आहे का, आधार कार्डला मोबाईल नंबर तसेच पॅन कार्ड देखील लिंक आहे का हे सुनिश्चित करा, कारण तुम्हाला पुढे काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्ही तुमचं एज जास्त असेल तर तुम्ही रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स म्हणून तुम्ही हयातीचा दाखला देखील सबमिट करणे अनिवार्य आहे. याविषयीची आपण वारंवार माहिती सांगितलेली आहे. तर हयातीचा दाखला देखील तुम्ही सबमिट करा, जेणेकरून तुम्हाला जून महिन्याचे पैसे येण्यास कोणीही रोखू शकणार नाही. तर आशा करतो की तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे तर ते तुम्हाला मिळालेलं असेल. ठीक आहे. तर अशी बरीच प्रश्न आपल्याकडे आहेत, परंतु काही तालुक्यांची माहिती देखील सांगणं गरजेचं आहे की ज्या लोकांना मे महिन्याचे पैसे ज्या तालुक्यांमध्ये आज येणार आहे. ठीक आहे. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे रामपूर. रामपूर तालुक्यामध्ये आज जे आहे तर ते पैसे येणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे नंदुरी. नंदुरी तालुक्यातून कोण कोण श्रोता येत आहेत तर त्यांना देखील आज म्हणजेच सोमवारी सकाळी नऊ वाजतापासून ट्रान्झॅक्शन होण्यास सुरुवात होणार आहे. आता पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, तर तो तालुका आहे काटोल, जो एक अत्यंत दुर्मिळ तालुका आहे. तर काटोलला देखील आजपासून जे आहे तर ते मे महिन्याचे पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तर तो एक विभाग आहे, तो फक्त पूर्ण तालुका आपण सांगू शकणार नाही, परंतु तो एक विभाग आहे. तर चिमूर शहर, चिमूर शहर या चिमूर शहरामध्ये ज्या ज्या लोकांचं अकाउंट आहे तर अशा लोकांना आज लाभ दिला जाईल अशी माहिती आमच्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भोकर कोणाचा तालुका आहे, भोकरवाल्यांनी कमेंट करा. तर भोकरमध्ये आधीपासूनच ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहेत. थकीत लोकांचे अनुदान जे आहे तर ते भोकर या तालुक्यामध्ये आजपासून सुरू केले जाणार आहे. ठीक आहे. पुढील तालुका आपण पाहूया भिवंडी शहर. तर भिवंडी शहर व भिवंडी शहराच्या आसपास जी श्रोता आहेत तर अशा लाभार्थ्यांना देखील मे महिन्याचे पैसे जे आहे तर ते मिळणार आहे. आता कोणत्या लाभार्थ्यांना, तर ज्या लाभार्थ्यांना सहा तारखेला पैसे मिळाले नाही, सहा मेला ट्रान्झॅक्शन झालेले आहेत मे महिन्याचे, परंतु काही लाभार्थ्यांचे अनुदान थकीत होते, तर अशा लाभार्थ्यांना भिवंडी तालुक्यामध्ये जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. ठीक आहे. पुढील माहिती देखील अत्यंत महत्त्वाची आहे जी आपण पाहणार आहोत की सहा हजार पेन पगारवाढ याविषयी आज जे आहे तर ते काय निर्णय झालेला आहे की आज मीटिंग होणार आहे की याविषयी काय आहे अपडेट सविस्तर ते देखील आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुमच्यापैकी कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राइब करा. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये काही अंध लोकांच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यांना देखील तुम्ही सबस्क्राइब करा, जेणेकरून त्यांना देखील मदत होईल. ठीक आहे. तसेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर निश्चित विचारायला विसरू नका. आता महत्त्वाच्या मुद्द्यावरती आपण येऊया. आज आहे सव्वीस मे आणि तुम्ही बऱ्याच आर्टिकलमध्ये यूट्यूबवरती किंवा जिथे कुठे तुम्हाला वर्तमानपत्रांमध्ये अनेकदा तुम्ही वाचलेलं असेल की सव्वीस मेला जे आहे तर ते तुमच्या पगारामध्ये सहा हजार रुपयाने वाढ केली जाणार आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी हा निर्णय घेतलेला आहे अशी देखील बऱ्याच ठिकाणी तुम्हाला माहिती मिळालेली असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून. तसेच काही लोकांचे मला फोन देखील आले. काल रविवार असल्यामुळे बऱ्याच लोकांनी फोनवरच्या माध्यमातून देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. तसेच व्हॉट्सॲपवर देखील आपल्याला बरेच आपल्या ग्रुपमध्ये ब जे आहे तर ते बऱ्याच लोकांनी हे प्रश्न विचारलेले आहेत. आपले वेगवेगळे बरेच ग्रुप आहेत, नवीन नवीन चा याच्यामध्ये आपण व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या ग्रुपची लिंक देत असतो आणि आपल्या चॅनलचे जेवढी सदस्य आहेत तर त्याहून बरीच सदस्य जे आहेत तर ते आपल्याशी ग्रुपच्या माध्यमातून जुडलेली आहेत, तर त्यांनी देखील सामूहिक प्रश्न आपल्याला विचारलेले आहेत. तर आपण आता बघूया सविस्तर. तर बघा, आत्ताच्या माहितीनुसार सध्या तुम्ही व्हिडिओ बघत आहात या वेळेनुसार अद्याप सरकारने असला कुठलाही निर्णय घेतलेला नाही. ठीक आहे. तसेच आत्तापर्यंत जे आहे तर ते सरकारने यासाठी कुठलाही जी आर काढलेला नाही. हां, परंतु आमच्या सूत्रांच्या माहितीनुसार आधी म्हणजे लाडक्या बहिणीचे जे एकवीसशे रुपये करणार आहे त्याआधी जे आहे तर ते सरकार दिव्यांग किंवा वृद्ध पेन्शन जे आहे संजय गांधी निराधार व इतर निराधार योजना यांचे पेन्शन जे आहे तर ते सुरुवातीला त्यांना वाढवावे लागणार आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे जे पैसे आहेत तर ते वाढवणार आहे. तर सध्यापर्यंत कुठलीही अपडेट जी आहे तर ते अधिकृत अपडेट सरकारने जारी केलेली नाही किंवा अधिकृत जी आर देखील याविषयीचा काढलेला नाही. परंतु हा जी आर काढणे भाग म्हणजे हा जी आर काढायला भाग पाडण्यासाठी माजी मंत्री बच्चू कडू यांचे वारंवार आंदोलन चालू आहे. तसेच ते आंदोलन तीव्र देखील झालेले आहे, कारण आता त्यांना जे आहे तर ते शेतकरी लोकांची देखील साथ मिळत आहे, त्यामुळे हे आंदोलन तीव्र झालेले आहे. याआधी जे रायगडला आंदोलन झाले होते तर त्या आंदोलनाअंतर्गत बऱ्याच म-, वेगवेगळ्या याच्यावरती निर्णय घेण्यात आलेले होते आणि ते निर्णय आपण स्क्रीनवरती आत्तापर्यंत बघत आलेला असाल. त्यांनी काय सल्ला दिलेला आहे, काय करायला पाहिजे याविषयीची देखील त्यांनी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. ठीक आहे, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला आवडली असेल तर इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणारी सर्व महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.